नमस्कार मंडळी, Yatharth and moms वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते, सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. ते उडवतात पतंग आणि मी पकडते फिरकी, रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मोत्यांची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण आहे आज. काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. दुसऱ्याची पतंग कापायला पाहिजे धारदार मांजा, रावांचे नाव घेते गाव माझे लांजा. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. तिळगुळ दिल्या गेल्याने जातो नात्यातला कडूपणा, रावांची सौभाग्यवती म्हणून मी मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग, राव हवेत मला सात जन्मासाठी संग.
तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. धन्यवाद.